मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांचा चरित्र कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री महाराजांच्या चरित्राचे यापूर्वी झालेले सर्व भाग जर तुम्हाला श्रवण करायचे असतील तर आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरच्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या प्लेलिस्टला ओपन केल्यानंतर तुम्हाला हे सर्व भाग अगदी पहिल्या भागापासून ते आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्वच्या सर्व भाग क्रमाक्रमानं अभ्यासता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी ओपन केली तरी देखील ही प्लेलिस्ट तुमच्या स्क्रीनवर ते ओपन होईल आणि तुम्हाला क्रमशः सर्व भाग श्रवण करता येतील. चला तर मग महाराजांच्या चरित्रामधला आज कोणता प्रसंग आपल्याला अभ्यासायला मिळतो ते बघूयात. महाराजांकडे नानाविध प्रकारचे साधक महाराजांच्या आश्रयाला यायचे आणि प्रत्येक साधकाच्या अंगी कोणता न कोणता चांगला गुण देखील असायचा. जशी काही विचित्र माणसं महाराजांकडे यायची तशीच काही सद्गुणी माणसं, काही निष्ठावान साधक, काही परमार्थ मार्गात प्रगती व्हावी या इच्छेनं महाराजांकडे आलेले असायचे. अशाच एका साधकाबद्दलची एक कथा आपण आजच्या या चरित्र भागात बघूयात. वाईच्या धोंडोपंत देशपांडे यांचा महाराजांवर खूप विश्वास होता. महाराजांवर त्यांची विलक्षण निष्ठा होती. महाराजांच्या दर्शनासाठी हे धोंडोपंत देशपांडे पुन्हा पुन्हा गोंदवल्याला यायचे. येताना जरी ते आपल्या इच्छेनं आले असले तरी परत जाताना मात्र श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या इच्छेनंच जायचे असा त्यांचा नियम होता.
कधी 2-3 दिवसांनी त्यांना परत जायची परवानगी मिळे, तर कधी कधी 2-2 महिने झाले तरी महाराज परत जाण्याची परवानगी देत नसत. पुष्कळ वेळेला त्यांच्या घरची कामं अर्धवट राहिलेली असायची आणि श्री महाराज त्यांना जायची परवानगी देत नसत. ब्रह्मचैतन्य महाराज त्यांची चौकशी करायचे, पण परत जाण्याचं नाव काही काढत नसत. आणि ही आपली परीक्षा आहे असं समजून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आज्ञेमध्ये धोंडोपंत राहायचे. असंच एकदा धोंडोपंत बरेच दिवस राहून झाल्यानंतर श्री महाराजांनी त्यांना जाण्याची परवानगी दिली आणि वाटेमध्ये खाण्यासाठी म्हणून श्री महाराजांनी मुद्दाम त्यांना डाळीचं आणि जोंधळ्याचं पीठ बरोबर दिलं आणि म्हणाले की तुम्ही ज्या वेळेला वापस जायला निघताल त्यावेळेला पुन्हा एकदा मला भेटा, असं धोंडोपंतांना त्यांनी सांगितलं. धोंडोपंतांनी बैलगाडी मागून आणली, आपलं सगळं साहित्य बैलगाडीत ठेवलं आणि श्री महाराजांचा अखेरचा निरोप घ्यावा म्हणून त्यांना भेटण्याकरता मंदिरात आले. धोंडोपंत मारुतीपाशी उभे होते. रात्री सुमारे 8-8:30 वाजायची वेळ असेल. इतक्यात श्री ब्रह्मचैतन्य महाराज तिथे आले. तेव्हा धोंडोपंतांनी त्यांना साष्टांग दंडवत प्रणाम घातला आणि हात जोडून उभे राहिले. महाराज म्हणाले, निघालत धोंडोपंत, असंच जरा थांबा, मी हा आलोच. धोंडोपंतांना वाटलं महाराजांना पुन्हा काहीतरी आपल्याला द्यायचंय. महाराज हे शब्द बोलून खोलीत गेले. महाराज आता येतील, मग येतील, आता येतील, मग येतील असा विचार करत धोंडोपंत तिथे बराच वेळ उभे राहिले, तरी महाराज काही आले नाही. धोंडोपंतांनी आपल्या जवळची जपाची माळ काढली आणि मारुतीजवळ जप करीत उभे राहिले. होता होता 1 तास, 2 तास, 3 तास, बहुतेक सगळी रात्र सरली. पहाटेचे 4 वाजले आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराज काकडा करण्यासाठी म्हणून बाहेर आले. बघितलं तर मारुतीरायापाशी धोंडोपंत उभे राहून जप करीत असलेले श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी पाहिले. त्यांना पाहून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, अरे तुम्ही अजून गेला नाही का? पण बरं झालं, आता थांबलाच आहात तर थांबा, आजचं जेवण खाण करून मगच जावं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा शब्द म्हणजे प्रत्यक्ष भगवंताचा, रामरायाचाच शब्द अशी धोंडोपंतांची श्रद्धा होती आणि अशी ही त्यांची प्रखर निष्ठा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी पाहिली. आणि महाराज आजूबाजूला जमलेल्या लोकांना म्हणाले की आज्ञा पालनासारखा भगवंतापर्यंत चटदिशी पोचणारा दुसरा मार्ग नाही, मात्र तो साधला पाहिजे. धोंडोपंतांना पुष्कळ प्रमाणात हा मार्ग साधला होता.
जो आपल्या सद्गुरूंची आज्ञा पाळतो त्याचा अहंकार न कळत मरतो. शिवाय आज्ञा पाळली म्हणजे जबाबदारी सद्गुरूवर जाते. म्हणून त्यांची आज्ञा जशी असेल त्या आज्ञेप्रमाणे वागावं, त्यांच्या आज्ञेवर हुकूम नाम घ्यावं, मग राम आपल्याला लवकर भेटतो. अर्थात ज्याची आज्ञा पाळायची तो ती करायला योग्य तयारीचा पाहिजे. म्हणून सद्गुरूंची निवड देखील पारखून करावी. धोंडोपंत देशपांडे यांची ही कथा ही अशी आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची धोंडोपंतांवर ते यथावकाश पूर्ण कृपा झाली आणि परमार्थ मार्गामधली अत्युच्च पातळी वाईच्या धोंडोपंतांना गाठता आली. उपासनेचा मोठा आश्रयो, उपासनेविन निराश्रयो, उदंड केले तरी जयो प्राप्त नाही, असं उपासनेचं महत्व समर्थ रामदास स्वामींनी दासबोधात सांगितलेलं आहे. महाराजांचा शब्द आणि महाराजांची आज्ञा पाळणं हीच उपासना मानलेल्या धोंडोपंतांचं कल्याण झालं. महाराज एका दिवशी सकाळी 9 वाजता धर्मशाळेकडे चालले होते आणि धर्मशाळेकडे जाता जाता रस्त्यात 5-6 तरुण मंडळी आळशीपणानं उगीच गप्पा मारीत बसलेली त्यांच्या नजरेला आली. महाराज धर्मशाळेत गेले, मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतलं. पुन्हा ते माघारी फिरले आणि माघारी फिरायच्या आधी मंदिरात 2 क्षण टेकले आणि त्यांनी एकाला रस्त्यामध्ये जे 5-6 तरुण आळशीपणानं उगेच बसलेले त्यांनी पाहिलं होतं त्यांना बोलावून पाठवलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे ते 5-6 तरुण आले. महाराज त्यांना म्हणाले, अरे तुम्ही 18-20 वर्षाचे तरुण मुलं, तुम्हाला असं आळसानं बसून राहावं तरी कसं? तुम्हाला काही काम नसेल तर चला माझ्याबरोबर, आपण एक विहीर खोदू. अशा रीतीनं त्या तरुण मुलांना महाराजांनी आपल्या जवळची कुदळ, फावडी, खोरी, टोपली देऊन कामाला लावलं. दररोज सकाळी 8 वाजता या मुलांनी विहीर खोदण्याच्या कामावर यावं. 11 साडेअकरा वाजेच्या सुमाराला श्री महाराज त्यांना थोडं फराळाचं पाठवायचे. 1-2 वाजेपर्यंत खोदून झालं म्हणजे त्यांना स्नान करायची आज्ञा महाराज करायचे आणि त्याच्यानंतर जेवायला आपल्या बरोबर या 5-6 तरुणांना महाराज घ्यायचे. असा त्या दिवशीपासून क्रम सुरू झाला. किती खोदून झालं हे पाहण्यासाठी श्री ब्रह्मचैतन्य महाराज मनामध्ये लहर येईल त्यावेळेला त्या विहिरीच्या कामावर जाऊन पाहायचे. होता होता 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, एक आठवडा संपला आणि एका दिवशी दुपारी 11 वाजता स्वतः श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी एका ताटामध्ये 8-10 बुंदीचे लाडू आणि पुष्कळसा चिवडा घेतला आणि महाराजांची स्वारी स्वतः विहिरीकडे गेली.
12 एक हात विहीर खणून झालेली असेल, पण विहिरीला पाणी काही लागलेलं नव्हतं. खोदणाऱ्या मुलांना आवाज देऊन महाराजांनी बाहेर बोलावून घेतलं आणि आपल्या हाताने त्यांच्या मुखामध्ये बुंदीचा लाडू आणि चिवडा भरविला. खाणं झाल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले, अरे तुम्ही घाव कसे मारता, मला एकदा बघू द्या बरं. मंडळी आतमध्ये उधरली. पहारी कुदळी चालू झाल्या. त्यावेळेला महाराजांचे एक सत्शिष्य गोपीनाथ पोतनीस तिथे होते. ते महाराजांना म्हणाले, महाराज तुम्ही नुसतं तोंडाने असं म्हणा की पाणी लागेल, तुम्ही म्हणल्याबरोबर खात्रीनं विहिरीला पाणी लागेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, छे छे, असं कुठं असतं का? खाली पाणी असेल तरच पाणी लागेल. पण गोपीनाथ पोतनीस काही ऐकेना. श्री महाराजांनी पुष्कळ आढेवेढे घेतले, तरी पण जेव्हा गोपीनाथ काही ऐकेना तेव्हा महाराज म्हणाले की आता एक काम करा, ही पहार मारण्याच्या अगोदर माझ्या पाठोपाठ सगळेजण रामाच्या नावाचा जय जयकार करूया आणि रामाच्या नावाचा जय जयकार केला की नक्की विहिरीला आज पाणी लागणार. सगळ्या मुलांनी बरं असं म्हणले आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी आणि सगळ्या मुलांनी एकच जयघोष केला, जानकी जीवन स्मरण जय जय राम, जय श्रीराम असं म्हणून पहार मारली आणि विहिरीला पाणी लागलं. गोपीनाथांनी अगदी आनंदाने टाळ्याच वाजविल्या आणि महाराजांच्या पायावर तो नतमस्तक झाला. रामाच्या नावाचा जय जयकार करून कुदळ मारल्याबरोबर पाण्याचा एक झोत, पाण्याचं एक कारंज वरपर्यंत आलं आणि ती विहीर खोदणाऱ्या त्या 8-10 मुलांना मोठा आनंद झाला. श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, बघा, भगवंताच्या नामामध्ये खूप मोठं सामर्थ्य आहे. त्याचं नाव घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमीच यश येईल असं नाही, पण भगवंत त्याची लाज राखील यात शंका नाही. प्रपंचातलं यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत. भगवंताच्या अनुसंधानाला खरं महत्त्व आहे. नुसतंच नाम घेतलं तर कल्याण होईल आणि प्रपंचातली सगळी कामं होतील असं म्हणण्यापेक्षा काम करीत करीत भगवंताचं नाम घेतलं तर आपल्या हातून होणारं काम यश सिद्ध करील, हा परमार्थाचा सिद्धांत आहे. मात्र हा सिद्धांत तितक्याशा प्रभावीपणे आपण मनावर घेत नाही. आपण एक तर आपल्या कष्टावर विश्वास ठेवतो किंवा मग 100% नामावर विसंबून राहतो. पण परमार्थाचा सिद्धांत जीवनात अनुभवायचा असेल तर प्रयत्नालाही पर्याय नाही आणि भगवंताच्या नामस्मरणाला आणि अनुसंधानाला देखील पर्याय नाही, असा उपदेश श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी या वेळेला त्या मुलांना केला.
ती तरुण मुलं त्यानंतर पुन्हा कधीही आयुष्यात आळसाने बसली नाहीत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांच्यावर ते चालता चालता श्रमाचे संस्कार केले आणि रामनामाचा देखील त्यांना अनुग्रह दिला. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सहवासात जो कोणी आला त्याला प्रपंचही साधला आणि त्याला परमार्थही साधला. आपण देखील महाराजांच्या छत्रछायेखाली आलेलो आहोत. आपला देखील प्रपंच आणि परमार्थ उत्तम साधायचा असेल तर आपण प्रपंचात प्रयत्न केले पाहिजेत आणि अंतःकरणापासनं भगवंताच्या नामामध्ये रंगून ते प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे आपला प्रपंचही सिद्धीला जाईल आणि आपला परमार्थही सिद्धीला जाईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातले हे आजचे दोन्ही प्रसंग तुम्हाला नक्की आवडले असतील. तुमची या प्रसंगावरची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या स्वतःच्या नावाच्या सह लिहून पाठवा, तुमच्या गावाच्या नावाच्या सह लिहून पाठवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचली म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा या चरित्राच्या उपक्रमाला आशीर्वाद आहे अशी आमची भावना आहे. म्हणून दररोज प्रतिक्रिया लिहायला विसरत जाऊ नका. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अगाध आहे. यानंतर महाराजांच्या चरित्रातले बरेच प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते विनामूल्य प्राप्त करून घेण्याकरता आमचं हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा. महाराजांच्या चरित्राच्या व्हिडिओचे हे भाग जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, अन्य कोणतीही सामाजिक माध्यमं असतील, त्या प्रत्येक माध्यमातून महाराजांच्या चरित्राचे सगळे भाग शेअर करत चला, म्हणजे महाराजांचं चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आजचा महाराजांच्या चरित्राचा भाग महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि उद्या पुन्हा बरोबर दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्रातले नवे प्रसंग घेऊन महाराजांची सेवा करण्याकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत आपणही म्हणूयात सप्रेम श्रीराम समर्थ, समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.